आपल्या सगळ्यांनाच आज आनंद या गोष्टीचा आहे. आज सभागृहामध्ये, याच डोममध्ये दोन राजकीय पक्ष आणि बाकी बराती अशा सगळ्यांनी मिळून काही महिन्यापूर्वी एक मेळावा घेतला. तो वरून खालपर्यंत आणि खालून वरपर्यंत त्या पक्षांना कधी टीजर रिलीज करायला लागला, कधी ट्रेलर दाखवायला लागला, पण भारतीय जनता पक्षाची ताकद ही टीजर आणि ट्रेलर मध्ये नाही, तर अध्यक्षांनी टिचकी मारली तर एवढी संख्या त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून आता हे स्पष्ट आहे, मुंबईत आवाज कोणाचा? मुंबईत आवाज कोणाचा? वरचे मुंबईत आवाज कोणाचा? आणि जरा कॅमेरामॅनला माझी विनंती आहे, जरा वरून खालपर्यंत दाखवा. काही लोकांची आजची रात्र ही झोप उडून जाईल. आणि झोप उडण्याचं कारण पण आहे, कारण आता आमचा अध्यक्ष अमित झालेला आहे. आणि अमित या शब्दाचाच अर्थ आहे असीम, अपरिमित, अंतहीन. जिसका कोई अंत नहीं कर सकता वो अमित होता है. आणि म्हणून एका बाजूला रवींद्र रूपी सूर्य आणि दुसऱ्या बाजूला ज्याला कोण भिडूच शकत नाही असा अमित, हे दोन शस्त्र देवेंद्रजींच्या हातामध्ये आहेत. आणि तसं कमी पडणार नाही, पण पडलं तर मी आहेच प्रवीण. आणि मी आहे म्हणजे तू माझ्याबरोबर आहेस.